Sk Guruji या आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं हार्दिक आणि हार्दिक स्वागत आहे. तर मित्रांनो, लाडक्या बहिणीचा जो काय हप्ता आहे बघा, तो आज आपल्या या ठिकाणी खात्यामध्ये जमा होणार आहे. लाडकी बहिण योजना बघा, सर्व लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट आपल्यासमोर आलेली पहा. सर्वांसाठी एक खुशखबर आली बघा. आता आपण ज्या हप्त्याची वाट पाहू लागलो होतो, अर्थात बारावा हप्ता, बारावा हप्ता मित्रांनो याचं वितरण कधी होणार आहे या संदर्भामध्ये अतिशय महत्त्वाचे अपडेट तुम्हाला या व्हिडिओच्या सुरुवातीला सांगतो की या प्रकारचे अपडेट आता थोड्या वेळावर पूर्वी चालली बघा आणि सर्वात अगोदर आणि फास्ट आपल्या चॅनलवर अपडेट देण्यात येत आहे. आत्तापर्यंत बघा कोणीची अपडेट दिली नाही. लाडकी बहिणीची जी काय अपडेट आहे बघा, हमेशा पुराव्यासहित बघा या ठिकाणी मी तुम्हाला सांगत असतो बघा. आणि मी तुम्हाला या ठिकाणी सांगत आहे की एखादं वितरण ज्यावेळेस सुरू होतं त्यावेळेस त्याची अगोदर जे सर्वात अपडेट आपल्या चॅनलवर दिले जाते बघा. आत्ता सध्या तुमच्यासाठी खुशखबर अशी की बाराव्या हप्त्याचं जे काय वितरण आहे हे उद्यापासून, जसं या ठिकाणी जर पाहिलं म्हणजे आज तीस तारीख आहे, आज या ठिकाणी हा महिना संपते बघा आणि या ठिकाणी पहा एक वर्षासुद्धा या ठिकाणी कंप्लीट होत आहे पहा. आणि या ठिकाणी आता जी काही पत्रकार परिषद झाली होती त्यावेळेस दोन्ही उपमुख्यमंत्री देखील स्वतः होते आणि मंत्रिमंडळामध्ये जो काही निर्णय झाला, मुख्यमंत्र्यांनी स्वतः देवेंद्र फडणवीस साहेबांच्या सूचना होत्या की आज शक्य असेल तर आजच खात्यामध्ये पैसे जमा करा, मात्र आज न होता म्हणजे आज या ठिकाणी बघा पैसे जमा होणार आहेत. आणि जे काही पैसे आहेत बघा मित्रांनो, ते स्पष्टपणे सांगण्यात आलं आहे की जे काही आपले मु उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी स्पष्ट केलं बघा. आज एक वर्ष झालं होतं, सकाळी बऱ्याच कमेंट्समध्ये सांगितलं होतं की बघा आज वितरण व्हायला पाहिजे होतं, परंतु आज वितरण या ठिकाणी झालेलं नाही. तर लवकरच आजच्या आज या ठिकाणी वितरण होणार आहे मित्रांनो. काल तर नाही झालं, परंतु आज या ठिकाणी शंभर टक्के होणार आहे, कारण की आज तीस तारीख आहे. योजनेला आता एक वर्ष कंप्लीट झालेलं आहे. महिला सक्षमीकरणाचे सामाजिक बदलाचे महिलांच्या भरभराटीचं या ठिकाणी एक वर्ष कंप्लीट झालेलं आहे पहा. या ठिकाणी मित्रांनो आता आपल्याला जो काय हप्ता आहे तो लवकरच या ठिकाणी आपल्या खात्यामध्ये जमा होणार आहे. हे महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांच्या ऑफिशियल इंस्टाग्राम अकाउंटला केलेली पोस्ट आहे पहा. या ठिकाणी म्हटलेलं आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची घोषणा होऊन आज एक वर्ष पूर्ण होत आहे आणि या एक वर्षामध्ये ही योजना यशस्वी ठरली, पण या योजनेने संपूर्ण राज्यामध्ये अनेक यशोगाथा रचण्यात महत्त्वाची भूमिका बजावली पहा. तुम्ही या ठिकाणी खुश आहेत का नाही या लाडकी बहीण योजनेबद्दल ते सुद्धा तुम्ही नक्कीच सांगा मित्रांनो, जेणेकरून बघा या ठिकाणी आपल्याला ही योजना आता एक वर्ष कंप्लीट झाली आणि आज बघा या ठिकाणी तीस तारीख आहे आणि आजच मित्रांनो लाडक्या बहिणीचे जे काही पैसे आहेत हे आपल्या खात्यावरती जमा होणार आहेत पहा. बरोबर, लवकरात लवकर मित्रांनो तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि या व्हिडिओला नक्कीच एक लाईक करायचा आहे, जेणेकरून बघा मित्रांनो असेच व्हिडिओ तुम्हाला पाहावयास मिळतील.